नमस्कार, आपण आज जो पदार्थ तयार करणार आहोत यामुळे आपल्या केसांचे, त्वचेचे, डोळ्याचे आरोग्य सुधारेलच, पण जर गुडघेदुखी, कंबरदुखी असे त्रास होत असतील तर त्यावरही उपयुक्त आणि सर्दी, पडसे, कफ यावर तर रामबाण उपाय ठरेल. तर असा बहुगुणी आवळ्याचा चुंदा आपण तयार करणार आहोत. थंडीला सुरुवात व्हायला लागली की मंडईमध्ये आवळेही मुबलक प्रमाणात दिसायला लागतात. आवळे खाल्ल्याने आपल्याला Vitamin C तर मिळतेच आणि आपली रोगप्रतिकारक शक्तीही वाढते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी आवळा खाल्लाच पाहिजे. म्हणूनच आवळ्याचा असा चुंदा बनवून आपल्या आहारात आपण नक्कीच समावेश करू शकतो. चला तर मग हा चुंदा बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते पाहूयात. मंडईमधनं 1 किलो आवळे आणले होते, त्यातले साधारणतः हे 300 ग्रॅम आवळे घेतलेले आहेत. हे आवळे स्वच्छ धुवून आणि वाळवून घेतलेले आहेत. आपल्याला आवळे हे ताजे घ्यायचे आहेत, त्यामुळे असे ताजे आवळे आपण बाजारातून आणायचे आहेत आणि हे आवळे आता आपण वाफवून घेणार आहोत. तर हे वाफवून घेण्यासाठी मी चाळण घेतलेली आहे. त्या चाळणीमध्ये आपण हे आवळे ठेवून घेऊयात आणि गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं आहे. हिवाळ्याच्या दिवसातच मुबलक प्रमाणात आपल्याला असे ताजे आवळे मिळतात, तेव्हा आपण त्याचा असा मुरब्बा, चुंदा वगैरे सहज बनवू शकतो. तर इथे पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यावरती चाळण ठेवलेली आहे आणि त्यात आवळे घालून आपण हे झाकून ठेवणार आहोत. तर आता पुढची कृती पाहण्यापूर्वी मी आपल्या सर्वांचे आरोग्य रुची किचन कट्ट्यावर स्वागत करते. तोवर इकडे आपले आवळेही छान 10 ते 15 मिनिटात वाफवून झालेले आहेत. हे बघा, सुरी घालून पाहिलं तर अगदी छान वाफवले गेलेत आपले हे आवळे. तर आता गॅस बंद केला आहे आणि ही चाळणी आपण काढून घेतली. आता हे आवळे थोडेसे गार करूयात आपण, कारण की ते थोडेसे गरम आहेत. थोडे गार झाल्यावरती हे बघा, आपण अगदी सहज ते सुरीने सहज कापू शकतोय. व्यवस्थित त्याचे बारीक तुकडे करून घेऊयात. आपल्याला जर शक्य असेल तर आपण हे किसणीने किसूही शकता, पण मी हे मिक्सरमध्ये ह्याची वाटून घेणार आहे, पेस्ट करणार आहे. हे बघा, अगदी हाताने सहज सोलले जात आहेत. त्यातनं बी काढली आणि सुरीच्या साहाय्याने त्याचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊयात. अशा रीतीने ह्या सगळ्या आवळ्याचे आपण छान तुकडे करून घेणार आहोत. आपल्याला जर शक्य असेल तर आपण किसणीने किसून घेतले तरीही खूप छान आवळ्याचा आपला चुंदा तयार होतो. तर हे असे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत आणि आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. आणि आजची जर ही रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळेल. तर इथे आपण हे बघा छान आवळ्यांची अशी पेस्ट बनवून घेतली आहे. आपल्याला आवडीप्रमाणे करू शकता. मी इथे पेस्ट बनवली आहे, आपण किसून घेतले तरीही त्याची चव छानच लागते. तर अशा हे झटपट होण्यासाठी मी दाखवलेलं आहे. इथे आपण एक मसाला तयार करणार आहोत. तर यासाठी मी इथे 8 ते 10 मिरं, काळी मिरं घेतलेली आहेत. 8 ते 5, 7, 8 लवंगा, वेलदोडे घेतले आहेत आणि दालचिनीचे तुकडे घेतले आहेत छोटे छोटे 3 ते 4. मसाले आपण मंद आचेवर थोडे परतवून घेणार आहोत. इथे अर्धा चमचा बडीशेपही घालून घेतली आहे. सगळं आपण छान गरम करून थोडं गार केलं आहे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात ते आपण काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे वाटून घेणार आहोत. त्याची छानशी पावडर बनवून घेतली आहे. आणि जर खूपच कमी प्रमाणात जर असेल आणि वाटले जात नसतील तर त्यात तुम्ही थोडीशी साखरही घालू शकता. हे बघा, अशा रीतीने हा आपला मसाला तयार झाला आहे आणि तो बाजूला ठेवला आहे. हे बघा, बरोबर एक मोठा बाऊल आपला आवळ्याचा जो गर आहे तो तयार झाला आहे. त्याला मी इथे अर्धा बाऊल म्हणजे 3/4 बाऊल, अर्ध्यापेक्षाही जास्त असा गूळ घेतला आहे. डायबेटीस किंवा जे गोड पदार्थ कमी खातात त्यांच्यासाठी आपण इथे मुद्दा म्हणून मी इथे कमी गूळ घेतलेला आहे. पण आपण इथे जेवढा गर असेल आवळ्याचा तेवढाच गूळ घेतला तरीही चालेल. वजनी प्रमाणात जर म्हणाल तर अर्धा किलो जर आपण आवळे घेतले तर अर्धा किलो गूळ घेतला तरी चालेल. पॅनमध्ये मी अर्धा चमचा साजूक तूप घेतलं, त्यामध्ये गूळ घालून घेतला आणि गूळ थोडासा वितळल्यावरती त्यामध्ये आवळ्याचा जो गर केला होता आपण तो घातलेला आहे. आपण जर आवळा किसून घेतला तो घातला तरी चालेल. तर अशा रीतीने हे आपण मिक्स केलेलं आहे. व्यवस्थित मंद आचेवरती आपण हे परतून घेतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण इथे अर्धा किलो जर आवळे घेतले तर अर्धा किलो गूळ घेतला तरीही चालेल. इथे मी आल्याचा तुकडा किसून घालते आहे आणि आपल्याकडे जर सुंठ पावडर असेल तर आपण सुंठ पावडरही घालू शकता. माझ्याकडे सुंठ पावडर नाही आहे म्हणून मी इथे आलं किसून घातलं आहे. आणि इथे मी आत्ता जरी चिमूटभर मीठ दाखवत असेल तरीही मी इथे साधारणतः अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालून घेतलं आहे. तो व्हिडिओ फक्त स्किप झाला आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. लहान मुलं असतील, खाणार असतील तर आपण लाल तिखटाचं प्रमाण थोडं कमी केलं तरी चालेल. आणि आपण मगाशी बनवून घेतलेला जो मसाला आहे तोही मी इथे फक्त 1 ते 1.5 चमचा वापरला आहे, कारण की तो मसाला आपला थोडा जास्त आपण तयार करून घेतलेला आहे. आणि अशा रीतीने मंद आचेवरती हा आपला चुंदा तयार झालेला आहे. आता आपण झाकण ठेवून आणि गॅस बंद करूयात. आपण साधारणतः चांगला हा परतून घेतलेला आहे आणि आता तो छान गार झाला आहे. आणि आता आपण हा छान एका काचेच्या भांड्यात भरून ठेवणार आहोत. आणि आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर अशा रीतीने आपण हा गार झाल्यावरती एखाद्या छान कंटेनरमध्ये भरून ठेवू. अगदी वर्षभरही छान राहतो आणि चवीला तर अगदी खूपच छान होतो. आपण पोळीबरोबर, परोठ्याबरोबर, थालीपीठबरोबर, अगदी वरण भाताबरोबरही खाऊ शकता किंवा रोज एक चमचा जरी खाल्ला तरी आपली प्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होईल. असा हा बहुगुणी चुंदा आपण नक्की बनवा आणि आपला अभिप्राय कमेंटमध्ये नक्की कळवा. हा चुंदा आपल्याला नॉनस्टिक किंवा स्टीलच्या कढईतच बनवायचा आहे, त्यासाठी लोखंड किंवा ॲल्युमिनियमची कढई वापरायची नाही. पुन्हा भेटूया अशाच उपयुक्त टिप्ससह आणि आरोग्यवर्धक रेसिपींसह. तोवर आनंदी रहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा आणि पाहत रहा आरोग्य रुची किचन कट्टा. धन्यवाद.